Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुकाराम बीज या निमित्तानं तुकाराम महाराजांचे जे पाच विचार आपल्याला जीवनामध्ये खूप उपयोगी पडतील असे आहेत ते आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा झाली, म्हणून हा खास व्हिडिओ. तुकाराम महाराजांच्या तुकाराम गाथेतील या पाच ओव्या आहेत. एक, कासया गुणदोष पाहू अनेकांचे, मज काय त्यांचे उणे असो. तुकाराम महाराज म्हणतात की दुसऱ्यांचे दोष पाहण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे दोष पहा. आणि माणूस जो आहे तो गुणदोष हे दोन्हीही असणारच आहे. त्यामुळे आपण दुसऱ्यांच्या दोषांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आपल्या स्वतःमध्ये काय दोष आहेत यावर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. दोन, नष्ट दृष्टपण कवनाचे वानू, तयाहून अनु अधिक माझे. म्हणजे दुसरा किती दृष्टपणा करतो, किती वाईट वागतो, त्यापेक्षा मी स्वतःशी प्रामाणिक राहणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी स्वतः दुसऱ्याशी दृष्टपणे वागत नाही ना, याचा आपण जास्त विचार करावा. तीन, कुचर खोटा मज कोण असे आगळा, तो मी पाहू डोळा आपुलिये. जे लोक खोटं बोलतात हे खरं आहे, पण आपण सुद्धा स्वतःशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. साहून या टाकी घावे, पाषाण देवची झाला पाहे. म्हणजेच टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. जे कष्ट केल्याशिवाय आपल्याला आकार म्हणजे यश मिळत नाही, असं इथे तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. तया रीती दृढ मन करी साधाया कारण. म्हणजे आपल्याला जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर ही प्रगती करण्यासाठी आपलं मन जे आहे ते मन दृढ आणि बळकट झालं पाहिजे, तर आपली प्रगती होईल. जे तुकाराम महाराजांनी हे जे काही विचार सांगितलेले आहेत की स्वतःचे दोष पहा, स्वतः प्रामाणिक राहा, दुसरा कितीही दृष्ट वागला तरी सुद्धा तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, म्हणजे प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला आयुष्यात यश मिळणार नाही. आणि आपल्याला आयुष्यात जर प्रगती करायची असेल तर आपलं मन दृढ आणि बळकट असायला पाहिजे. हे सगळे विचार आपल्याला नक्कीच जीवनात उपयोगी पडतील. Thank you.